मोबाईल व ॲक्सेसरीजच्या बाजारातील अग्रणी उमिया मोबाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य मोबाईल रिटेल दालनाचे उद्घाटन हडपसरमध्ये रविवारी झाले उमिया मोबाईलचे पुण्यातील हे पहिलेच दालन असून येथे ग्राहकांना सर्व कंपन्यांचे मोबाईल ॲक्सेसरीज व अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणे आकर्षक किमतीत व ऑफर्समध्ये एकाच छताखाली उपलब्ध झाले आहेत सोलापूर रस्त्यावरील हडपसर गाडीतळ येथे भव्य पंधराशे स्क्वेअर फुटामध्ये दुमजली हे दालन आहे सॅमसंगचे विभागीय विक्री व्यवस्थापक सत्यजित पुरी विपणन व्यवस्थापक रोहित बर्थरे वितरण प्रमुख विशाल माहेश्वरी उमिया मोबाईलचे संचालक गिरीश पटेल किशोर पटेल बन्नी पटेल मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सोमाणी बिझनेस हेड चंद्र मोहन आदी मान्यवर उपस्थित होते उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमिया मोबाईलच्या दालनात भरघोस सवलतींचा सा लाभ घेत मनसोक्त खरेदी केली विविध ऑफर्स आणि आकर्षक भेटवस्तू यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावरील खरेदीचा आनंद मिळत होता उमिया मोबाईल आता महाराष्ट्रामध्ये आहे पुण्याचा पहिला आणि मोठा स्टोर पुण्याचा आता सुरू झालेला आहे हडपसर मध्ये आमच्या स्टोरच्या खाती आहे की जे काही नाव तुम्ही ऐकलेलं आहे कंपनीचा तो सगळे ब्रँड्स आमच्याकडे अवेलेबल आहे फीचर फोन्स पण आहे आणि स्वस्त दरामध्ये आणि मस्त मोठे मोठे गिफ्ट घेऊन जावा आमच्या स्टोरला व्हिजिट करा हे आमका पहला है पर आमका गुजरात में ऑलरेडी दोन से पंद्रह स्टोर्स है और पुणिया का पहला और महाराष्ट्र का हाफ सेंचुरी होता है बाय मंथ एंड वी विल बी टचिंग फिफ्टी स्टोर्स आज इस शुभ दिन पे महाराष्ट्र का उमिया पहला स्टोर आज ओपन कर रहा है उमिया मोबाइल गुजरात की सबसे बड़ी रिटेल चेन है जो आज महाराष्ट्र में एंटर हुआ है अपने फ्लैगशिप स्टोर के साथ उमिया का यह फ्लैगशिप स्टोर आज पुणे में ओपन हो रहा है और इसी के साथ महाराष्ट्र में एक एक डिस्ट्रिक्ट एक एक जिले में एक एक तालुका पे उमिया अपना स्टोर खोलेगा उमिया स्टोर खोलने का पीछे एक ही मकसद है महाराष्ट्र के कस्टमर्स को महाराष्ट्र की पब्लिक को एक्सपीरियंस दे सके टेक्नोलॉजी इजी करा सके और अफोर्डेबल प्राइस पे टेक्नोलॉजी स्मार्टफोन टेलीविजन इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स उपलब्ध करा सके महाराष्ट्र का सपोर्ट लगेगा महाराष्ट्र का साथ लगेगा एंड उमिया आपके लिए हमेशा अलग अलग स्कीम अलग अलग प्राइसिंग पे अलग अलग अफोर्डेबिलिटी पे फोन उपलब्ध कराता रहेगा धन्यवाद महाराष्ट्र आपका प्यार इसी तरह बनाए रखे महाराष्ट्र में उमिया का नाम बडा करे धन्यवाद ते मोठा महाराष्ट्राचा पुण्याचा मोठा स्टोर आहे आणि पंधराशे स्क्वेअर फुट वर आहे खाली तुम्हाला मोबाईल आणि ऍक्सेसरी मिळेल फर्स्ट मध्ये तुम्हाला टी व्ही आणि एअर कंडिशनर मिळतील आणि हा स्टोर मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स दोन सुद्धा मिळेल सॅमसंगचा आणि ऍपलचा एक्सपिरियन्स दोन आहे आमच्या मोटोलाच्या तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार पाहिजे तो पण मिळेल जे काही तुम्ही ब्रँड ऐकलेला आहे तुम्ही इथं या एक्सपिरियन्स घ्या आणि एक नवीन तरीकेने नवीन पद्धतीने मोठे मोठे स्कीम्स घेऊन तुम्ही आमच्याकडून खरेदी करा धन्यवाद महाराष्ट्र हे आमच्या पहिला स्टोर आहे महाराष्ट्र पुण्यामध्ये पण अजून सात स्टोअर सेवन स्टोर अजून येत आहे बाय नवरात्री आम्ही अजून सात स्टोर सुरू करणार आहे पुण्यामध्ये पुणे सिटी आणि पिंपरीमध्ये नमस्कार गुड मॉर्निंग अँड कंग्रॅच्युलेशन्स टू उमिया मोबाईल वेलकम टू आमच्या महाराष्ट्र अँड आय होप यू विल डू ग्रेट हेअर ऑल्सो वायल इन गुजरात दे आर डुईंग सुपर वी हॅव अ व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग असोसिएशन विथ उमिया मोबाईल अँड लुकिंग Forward for them or